हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. तर फायनली आज बसमध्ये बसले आणि आले माहेराला. तर आता माहेर 2च मिनिटावर राहिले, तर म्हटलं चला यांना आता बसूनच दाखवू. ब्लॉग घेतलाय करा बनवायला. तर आता जस्ट घरीच पोहोचणार आहे, तर पण मला अजून बस स्टँडवर उतरून राख्या घ्यायच्या. आता नेवाशाला चालले, आता माझ्या सीटावर बसलेले. त्यांचं काय आधार कार्डाचं काय बंद पडलेले, चालले त्यांचं काम करायला. अजून मला राखी घ्यायच्या, तिथं पैसे घ्यावं लागेल. कुठं जायचं तर चला दाखवते तुम्हाला कशा राखी घ्यायच्या. आता वर्षात 12 सण येतात, पण एका सणाला एवढा उत्सुक वाटत नाही. पण भाऊबीज आणि रक्षाबंधन हे दोन सण माहेराला जाण्यासाठी असतात ना, त्या दोन सणाचा भरपूर असा हे वाटतं. आणि उघडीने माणूस घरी पण काम आवरतं, चला मला जायचं, आज आवरलं पाहिजे, आवरलं पाहिजे. शेतीत बी 2-4 दिवस अगोदरपासून आवरा करत असते, तर जायचंय तर आपल्याला थांबायला भेटलं पाहिजे, काही काही मागं नाही येता आलं पाहिजे. आणि घरचे काम जर राहिले, पेंटिंग पडले तर मग यावंच लागतं लगेच ताबडतोब. म्हणून थोडंसं घरचं पण उरकायची घाई करत असते. तर फायनली ज्या दिवशी जाऊ त्या दिवशी चेहऱ्यावर वेगळाच आनंद असतो. आणि भावाचा पण अगोदरच फोन आलेला असतो की कधी येणार आहे तू, आज येते का उद्या येते. तर त्याच्यामुळं आणखीनच असं होतं कधी जाईन कधी नाही. तर मला दुसऱ्यांच्या भावाचं नाही सांगता येत, पण माझा भाऊ खरंच मला भाऊबीजीच्या 2 दिवस अगोदर भाऊजाई फोन करीत असते, कधी येणार आहे तुम्ही आणि येऊन जा लवकर, म्हणजे मला पण जायला बरं होतं. आणि रक्षाबंधन आले की पहिला अगोदर फोन मला असतो की तू येऊन जा मग बाकीचं. तर मला कालच फोन येऊन गेला आणि आज मी म्हटलं चला मग आता जावंच लागल. जायचं तर म्हणजे यावं तर लागणारच होतं. त्याचा फोन आला असता नसता आला तरी, कारण फोनवर नसतं काही, माणसाचं मन आणि प्रेम हे वेगळंच असतं. तर त्यांनी फोन केला म्हणूनच नाही, तर पण मग मला जायचंच होतं. तर आज फायनली घरचं आवरून मी निघाले आणि आता जस्ट एक 2 मिनिटात खाली उतरणार आहे. तर चला तुम्हाला तिथे गेल्या राख्या बांधल्या घेतलेल्या दाखवते. आणि उद्या सकाळी आता राखी बांधल्या जाईल, तर उद्या सकाळचा ब्लॉग वेगळा पडल. तर चला मग दाखवते तुम्हाला पुढचा. फायनली इथं उतरले. आता बघू राख्याचं दुकान कुठशी काय आहे. माहेरी चालल्या काय? कुठं आहे माहेर?
मामा आहे.
कुठं?
तर चला राख्या घेऊ अगोदर. आता राख्याचं दुकान बघते. ते घेतल्या फायनली राख्या. आता चालले, तिथंच घेतल्या मग जवळची जवळ. तर आता केळं घेऊ. केळं घेतले.
कोणते देऊ? ही देऊ का?
आजच्या दिवस केळाला, आजच्या दिवस केळाला आणि भाऊबीज दिवशी एक केळाला, 2 दिवस लगे म्हणा.
असं कोणी विचार केला.
हा.
नाही, पण थोडी बारीक आहे हो. दुसरी घ्या.
दुसरी घ्या, तुमच्याच मनाने द्या आता, पण कच्ची नाही ना.
हे देऊ का? कडक ही देऊ का मग?
हा, द्या. कच्ची पोरं लगेच खाते.
नाही नाही, खाण्यासाठी हे बघा डबल.
हा.
हा साहेब. आता काय संबंध आला पाहिजे? काल तीन तीन फाण्या कमी आहे, त्याचं भाडं करून तीन फाणे पैसे घेऊन गेले. त्याला म्हणे, ते म्हणे ते काय कोण भाडं लागत मला जसं म्हणतं ना.
नाही झालं.
सगळीकडे रक्षाबंधनची धावपळ धावपळ. केळं घेतले, आता चालले. त्याला मग दाखवतो मग पुढे गेले, घरी गेले. बाय. तोपर्यंत पुढं व्हिडिओ नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पोचले फायनली इथं घरी. माझ्या आधी माझी मावशी हजर इथं.
कोण आहे ते?
कोणी नाही.
तू चेन कोण आहे?
मावशीचे.
हा, तू इथं काढून राहिली आहे आता.
भाऊजाई बाजार करून आली.
मावशीचा पदर खांद्या बिंदे रे. कोणाला?
माणसं येते ना म्हणून दरवाजा पॅक केला काय इथं पत्र लावून?
हा.
माणसं येते ना म्हणून दरवाजा पॅक केला काय?
अहो नाही बाई, मी ना सवासणी जेवायला गेलते, ते कुत्रा नाही काय घालतं आतमध्ये येते पाय.
हा, उद्या थोडी तार कंपाऊंड पाहिजे.
करायचंय ना.
होईन म्हणा
फोटोच काढून घेऊन राहील.
<laughs> माझ्या भाऊजाईचा बंगला दाखवते ना बया.
मा बरं खांद्यावर
ही भाऊजाई बरं का माझी,
खांद्यावर पदर बापला दरबारे नाही येतोय तो न दरबारी.
मोठी भाऊजाई माझी. पोरं दोही बी.
शाळेत गेली.
आज तू कस काय घरी होती?
आज
हा हा, वरचा फॅन नाही कोण, खालच्या फॅनने हवा लागते
घ्यायचंय ना फॅन आणायचं आज.
का? होता ना इकडे.
हा.
हो, छान वाटतंय आता. किचन रूम ह्या घरभरणीला आलते बरं का मी मागच्या वेळेस ब्लॉग टाकला होता, त्यावेळेस तुम्ही बघितलाच असेल. ह्याच घरभरणीला आलते. इकडं bedroom, bye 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 bye.
बेडरूममध्ये राहिला का?
<laughs>
कपडे काय घालायचे राहिले तसं आमच्या पोरांचे कपडे हे केले.
वर वर दाखवते तो, खालचा राडा नाही दाखवत मग.
खालचा नका दाखवू आता. अहो ते पोरं काय काय मावशी सारे कपडे केले मग आता जेवण करून आली, जाऊन जेवायला गेले.
असं का?
लागलं ना बाबा.
हा. माझा बॉस.
हा, आला माझा बॉस.
हे माझा बॉस आहे का?
थांबा ते नाचे दिवस.
हा, आहे ना.
हा, मग मी येते मग शेळ्या जाऊन सोडून येते वाटलंच नाही तर.
सोडून ये नुसत्या.
नाही पाहते, 10 शेळ्या आहेत, 10, 11, 12 येतात. कोण नाही.
पाहते नाचे दिवस.